चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, रेल्वे भरतीवरती आपण सगळेजण काम करत आहोत. रेल्वे भरतीच्या तब्बल 3 जाहिराती आता सध्या इलेक्शनमध्ये पडलेल्या आहेत. आता सध्या आजपासून 15 एप्रिलपासून रेल्वे पोलीस, रेल्वे SI या दोघांचे पण फॉर्म भरणं मित्रांनो सुरू झालेलं आहे. ओके, प्रॉपर तयारी करून तुम्ही या परीक्षेची तयारी, या परीक्षेमध्ये सहज यश मिळवू शकता. प्रॉपर तयारी करून या परीक्षेत सहज यश तुम्हाला मिळू शकतं. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला मी ऑलरेडी सिलेबस, परीक्षेचा पॅटर्न सगळं सांगितलेलं आहे. या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सगळे त्याच्याबद्दलची माहिती भेटणार आहे. ओके, आजच्या मेन सेशनमध्ये मी तुम्हाला रेल्वे भरतीसाठी कोणते कोणते त्या ठिकाणी डॉक्युमेंट आवश्यक आहेत हे पण शेअर करणार आहे. ओके, रेल्वेसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत हे का डॉक्युमेंट तुमचे स्टेटचे आणि थोडेसे सेंट्रलचे वेगळे असतात, थोडेसे जास्त नाही, लिटल बिट वेगळे असतात. त्यामुळे आतापासून थोडंफार तयारी ठेवा, नंतर परत त्या ठिकाणी तुम्हाला अडचणी येणार नाही, असंच तयारी तुम्ही केली पाहिजे. ओके, माझ्या घरामध्ये स्वतः माझ्या लहान बहिणी सेंट्रलच्या एक्झाममध्ये पास झालेली आहे, त्यामुळं एका परीक्षेला तिला प्रॉब्लेम आला होता की जे काही डॉक्युमेंट होते ते थोडेसे लेट काढले होते तिने. ओके, त्यामुळं कृपया असे प्रॉब्लेम येऊ द्यायचे नसतील तर पहिल्या स्टेपपासून, फॉर्म भरण्याच्या आधीपासूनच आपले डॉक्युमेंट सगळे क्लिअर आपल्याला ठेवायचे आहेत. ओके, चलो, तर स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी आपण व्यवस्थितरित्या पाहूयात आणि then तुमच्या कमेंट बॉक्सचं सुद्धा मी आन्सर देण्याचा प्रयत्न करणार आहे. डन. चला पोरांनो, तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, रेल्वे भरतीची जर तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी मी रेल्वे भरतीच्या बॅचेस अगदी कमी प्राइसमध्ये घेऊन आलेला आहे. कोपऱ्यामध्ये जो नंबर आहे त्या नंबरवरती दनादन कॉल करा, विचारून घ्या माहिती सगळ्या बॅचेसची. ओके, ह्या बॅचबद्दल मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. How to join विचारू शकतात किंवा डायरेक्टली कुणाला फोन न करण्यापेक्षा डायरेक्ट कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्याच्यावरची रेल्वे बॅच. पण मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, रेल्वेपेक्षा कॉम्बो बॅच जॉईन करा. रेल्वेपेक्षा कॉम्बो बॅचची फीस 200-250 रुपये जास्त असेल, 250-300 रुपये जे काय असेल ते. पण कॉम्बो बॅचमध्ये काय होतं, तुम्हाला रेल्वेचा पण ॲक्सेस भेटतो, तुम्हाला सरळ सेवेचा पण ॲक्सेस भेटतो, म्हणजे महाराष्ट्रातल्या पण परीक्षेचा ॲक्सेस सगळा भेटतो, जे काही कालावधी आहे त्या सगळ्या कालावधीसाठी. रेल्वे भरतीची फीस प्रॉपरली 600-700 रुपये आहे. ह्या 700 रुपयेमध्ये तुम्हाला आम्ही सगळेजण शिकवत आहोत, मॅथ, रिझनिंग, GS सगळं परफेक्टली घेत आहोत. ह्याच्याबरोबर तुम्हाला नोट्स पण अवेलेबल करून देणार आहे. टेस्ट जवळपास 2300 टेस्ट आहेत, व्हिडिओ कोर्सेस आहेत, लाईव्ह क्लासेस आहेत, सराव प्रश्न आहेत. ओके, रेल्वेचे झालेले प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून द्यायचा माझा प्रयत्न असणार आहे. ओके, चला, तर अगदी कमी प्राइसमध्ये ही बॅच आहे, पण मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, तुम्हाला महाराष्ट्रातल्या पण एक्झामची तयारी जर करायची असेल सोबत तर 100% कॉम्बो बॅच जॉईन करा, ज्याच्यामध्ये ह्यांचा ॲक्सेस भेटून जाईल तुम्हाला. चलो, स्टेप बाय स्टेप आता तुम्हाला काय काय करायचं व्यवस्थितरित्या मी सगळं डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. आपले शिक्षक जे आहेत त्या शिक्षकांनी सुद्धा मला मदत केलेली आहे. तुम्हाला माहितीच आहे, मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती सगळं टाकतच आहे. सगळ्यात जुने लेक्चर जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते दिसू शकतील माहिती. सेंट्रलची एक्झाम ज्या पदासाठी शैक्षणिक शैक्षणिक अर्हता जी असेल, आवश्यकता आहे, ते क्वालिफिकेशनचं सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे. म्हणजे काय सर, तर जर समजा ग्रुप डीची तयारी करताय, ग्रुप डीला काय लागतं, 10वी पास लागतं. मग तुम्हाला 10वी पासच्या बाबतीमध्ये सगळी तुमची शैक्षणिक अर्हता असणं गरजेचं आहे. ओके सर, 10वीचं सर्टिफिकेट नाही आहे, काढून घ्या, काही फरक पडत नाही, हरवलं तरी तुम्हाला ते काढता येऊ शकतं. ओके, शैक्षणिक आवश्यकता, जे शैक्षणिक आवश्यकता आहे, ज्याला 10वी आहे त्याला 10वीचं, 12वी आहे त्याला 12वीचं, ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनचे सगळे शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. पहिली स्टेप. ओके, तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, पॅन कार्ड असलं पाहिजे किंवा इलेक्शन कार्ड असलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ती ओळख तुम्हाला दाखवण्यासाठी कामाला येईल. आधार कार्ड 99% पोरांकडे असतं, त्यामुळे हा एक पॉईंट तुम्हाला काही जास्त अवघड जाणार नाही. एखाद्या परीक्षेला 10वीचं हे असेल तर 10वी पासची सनद, 12वी असेल तर 12वीची सनद, ग्रॅज्युएशन पासचे मार्क मेमो असेल तर मार्क मेमोची सनद. पण तुम्ही जर 10वी पासवरची परीक्षा पास झालात आणि तुम्ही ग्रॅज्युएशन पर्यंतचे जर ठेवलात डॉक्युमेंट तर काही फरक पडत नसतो. ओके, डिग्री सर्टिफिकेट असेल तर डिग्री सर्टिफिकेट, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं आवश्यक असणार आहे. एक गोष्ट तुम्हाला कंपल्सरी करायचं आहे, रेल्वेचे फॉर्म भरताना आपल्याला काळजी काय घ्यायची बघा. ओके, हे एक सगळ्यात मेन पॉईंट आहे. मार्क मेमो नुसारच तुमचं नाव असलं पाहिजे. मार्क मेमोवर जी स्पेलिंग आहे तीच स्पेलिंग तुमची असली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, एखादं नाव असेल, प्रवीण नाव आहे. ओके, आता मार्क मेमोवरती PRA, इथपर्यंत काही डाऊट नाहीये, VIN ही एक स्पेलिंग असते आणि PRA कधी कधी VEEN पण टाकलेलं असतं. मग आता प्रवीणची स्पेलिंग IN टाकण्यापेक्षा जे मार्क मेमोवर आहे, मार्क मेमोवर जर आय असेल तर आय टाकायचं, डबल ई असेल तर डबल ई टाकायचं. म्हणजे मार्क मेमोनुसारच तुमची स्पेलिंग असणं गरजेचं आहे, म्हणजे पुढं तुम्हाला विनाकारण प्रॉब्लेम येणार नाही. ओके, ह्या काळज्या तुम्हाला विद्यार्थी नाही, तुम्ही उमेदवार आहात तर उमेदवार म्हणून घेणं गरजेचं आहे. ओके, चला पुढचं पॉईंट, सिलेक्शन झाल्यानंतर ओरिजिनल कास्ट. ओके, 10वी 12वीचं डिग्रीचं फॉर्म भरताना जर फक्त काय विचारतात, कॅटेगरी विचारतात तुम्हाला. फॉर्म भरताना काय केलं जात असतं, कॅटेगरी विचारतात. फॉर्म भरताना कॅटेगरी विचारतात, कास्ट विचारत नसतात बरं का. तुमची कॅटेगरी कोणती आहे. ओके, आणि कॅटेगरी किती असतात पोरांनो रेल्वेसाठी? रेल्वेसाठी फक्त कॅटेगरी बघा, एक असते अनरिझर्व कॅटेगरी, ज्याला आपण ओपन असं म्हणतो, अनरिझर्व म्हणतात त्याला, अनरिझर्व कॅटेगरी. दुसरी कॅटेगरी असते EWS, तिसरी कॅटेगरी असते OBC, चौथी कॅटेगरी असते SC आणि ST. ह्याच्या व्यतिरिक्त कोणतीही कॅटेगरी नसते. त्यामुळे तुम्हाला कॅटेगरी विचारली जाते फॉर्म भरताना, कास्ट विचारली जात नाही. ओके, महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा कॅटेगरी ज्या आहेत, ओके, तिथं OBC मध्ये येतात. फॉर एक्झाम्पल जर समजा हे असेल NTB असेल, NTC असेल, राईट, महाराष्ट्रामध्ये हे आपल्याला दिसून येतं, पण ह्याच कॅटेगरी सेंट्रलला गेल्यानंतर तिथं मात्र त्या OBC असतात. ओके, तर तुम्हाला वेगळं काही करायचं नाही आहे, ॲज it is फक्त कास्ट न निवडता कॅटेगरी OBCची निवडायची आहे. डन. तर हे कॅटेगरीनुसार ह्याचे फॉर्म भरले जातात, कास्टनुसार आपण फॉर्म भरत नसतो. चलो सर, हे झालं सेंट्रलच्या बाबतीत. आता नीट व्यवस्थित पाहून घ्या, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला 100% सोबत ठेवायच्या आहेत. भले तुम्ही स्टेटची करत असाल किंवा सेंट्रलची परीक्षेची तयारी करत असाल, ह्याची एक फाईल प्रॉपर मेंटेन करायची आहे, प्रॉपर मेंटेन करायची आहे ह्याची फाईल 100%. एक परीक्षेला सुरुवात करण्यापूर्वी फॉर्म तुमचे व्यवस्थित बनवून ठेवा. मी स्वतः एक 70 रुपयाची फाईल घेतली होती त्यावेळेस, ओके, ज्यावेळेस मी सुरुवात केली होती परीक्षेला 70 रुपयाची फाईल, त्यावेळेसची 70ची म्हणजे आताची तुम्हाला नाही म्हटलं तरी 200-250ची फाईल. ओके, तर मस्तपैकी एक छान फाईल करायची. त्या फाईलमध्ये प्रत्येक हे तुमचं जे डॉक्युमेंट आहे हे डॉक्युमेंट लॅमिनेशन स्वरूपात असेल तर लॅमिनेशन, किंवा त्या ठिकाणी तुम्हाला जर कव्हर दिलेलं असेल तर त्या कव्हरच्या मध्ये ठेवलं तरी सेफ असतात. पण मी म्हणेन की प्रत्येक डिग्रीचं डॉक्युमेंट वर्ष वर्ष घासून आपण डिग्री मिळवतो, तर लॅमिनेशन करून ठेवलं कधी चांगलं. हे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला जातात, ओके, सुरुवातीला डॉक्युमेंट बघितलं की तुम्हाला तिथेच इंटरव्ह्यूमध्ये 2-3 मार्क कमी पडतात. ओके, इंटरव्ह्यू नसला तरी सुद्धा तुम्हाला पोस्ट भेटल्यानंतर सादर करावं लागतात, तर तिथं तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित राहिले पाहिजेत. ओके, रहिवासी domicile certificate, okay, income certificate तुम्हाला कधी लागतं कधी लागत नाही. ओके, प्रॉपरली ह्याच्यात लागत नसतं, म्हणजे जॉईनिंगच्या वेळेस लागत नाही, पण तुम्हाला कास्ट काढण्यासाठी वगैरे महाराष्ट्रामध्ये इन्कम सर्टिफिकेट वगैरे गरजेचं असणार आहे. जात प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट आहे. जात पडताळणी कास्ट व्हॅलिडिटी, व्हॅलिडिटी तुम्हाला आता लागणार नाही, ओके, फॉर्म भरताना, पण सोबत ठेवणं गरजेचं आहे. ओके, 10वीची सनद आहे, 12वीची सनद आहे, डिग्रीचं सर्टिफिकेट आहे, डिग्रीचे मार्क मेमो आहे. ओके, फोटो सिग्नेचर हे तुमचं आता इथं काही हे नाही आहे. ओके, तांत्रिक घटक अनिवार्य असेल तर डिप्लोमा किंवा डिग्री जे काही असेल हा सिलेबस लागतो. म्हणजे समजा आता तुम्ही ग्रुप डीचं फॉर्म भरताय, ग्रुप डीला ITI लागतं है ना, मग ग्रुप डीला ITI लागत असेल तर त्या ठिकाणी तुमचा जे काही ITIचे डॉक्युमेंट असतील किंवा एखादे पोस्ट असते रेल्वेमध्ये जी इंजिनिअरिंगसाठी असते तर ते इंजिनिअरिंगचे डॉक्युमेंट तुम्हाला तिथे द्यावे लागतात. ओके, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल आणि एज वयाचा पुरावा, हे कोणतंही डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरताना लागत नाही, तुम्हाला फक्त माहिती टाकावं लागत असते. नंतर मात्र सिलेक्शनच्या वेळेस तुम्हाला हे सगळ्या गोष्टी त्या त्या डेटमध्येच असणं गरजेचं आहे. EWSचं पण त्या त्या प्रॉपर डेटमध्ये असणं, EWSचं सर्टिफिकेट तुम्हाला त्या फॉर्मच्या आधीच्याच तारखेमध्ये असणं गरजेचं आहे, नाहीतर परत डिस्टर्बन्स खूप जास्त होत असतो तुम्हाला. ओके, त्यामुळे कृपया फॉर्म भरण्याच्या आधीच हे सगळे तुम्ही काढून ठेवणं गरजेचं आहे. आता सेंट्रल आणि स्टेटची तयारी करत असताना काही कॉमन सर्टिफिकेट असतात, कॉमन सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचे आहेत. ओके, कॉमन सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला पाहायचे आहेत, ते व्यवस्थितरित्या पहा. ओके, कॉमनमध्ये फोटो सिग्नेचर हे पाहिजेच, तुमच्या मेलला हे सेव्ह ठेवायचंच, तुम्ही फॉर्म भरताना कामाला येईल. ओके, त्याच्यानंतर एज्युकेशन, ओके, एज्युकेशन सर्टिफिकेट हे प्रत्येक ह्याला कॉमन असतं, स्टेट असेल किंवा सेंट्रल असेल, स्टेट आणि सेंट्रलला तुम्हाला एज्युकेशनचं सर्टिफिकेट कॉमन असतं, त्यामुळं कृपया एज्युकेशनचं सर्टिफिकेट व्यवस्थितरित्या काढून ठेवायचं तुम्हाला. ओके, म्हणजे एज्युकेशन म्हणजे 10वी 12वी हेच डिग्रीचे सर्टिफिकेट सगळे. डिफरंट काय असतं तर त्या ठिकाणी कास्ट कॅटेगरी हे वेगळं असतं काहीच्या बाबतीमध्ये, SC ST open unreserved EWS साठी काही वेगळं नाहीये. EWS परत सेंट्रलचं आणि स्टेटचं वेगळं असतं बरं का.
EWS कॅटेगरीमध्ये सेंट्रलचं वेगळं सर्टिफिकेट असतं, स्टेटचं वेगळं सर्टिफिकेट असतं. त्यामुळं मी महाराष्ट्राचं EWS काढलं, ओके, मग मला आता परत केंद्राचं EWS काढायची गरज नाही असं म्हणला तर गचकला तिथं. ओके, तुम्हाला केंद्राचं EWS वेगळं, महाराष्ट्राचं EWS वेगळं, तेच डॉक्युमेंट असतात पण त्याला प्रोसेस करावं लागतं फाईल. ओके, तेच डॉक्युमेंट असतात पण त्याला फाईल प्रोसेस करावं लागतं. तुम्ही महाराष्ट्रात EWS काढलात आणि सेंट्रलचा फॉर्म भरायला गेलात तर तुम्हाला ते चालणार नाहीये, तुम्हाला केंद्राचं सर्टिफिकेट EWSचं वेगळं काढावं लागतं. Got it? हे लक्षात ठेवा, राईट. चला नेक्स्ट OBC. आता कॅटेगरी तुम्हाला माहितच आहेत, एक OBC, open, SC आणि ST हे चारच कॅटेगरी आहेत आणि EWS एक ह्याच्यात ऍड करा. ओके, EWS ही एक कॅटेगरी तुम्हाला ह्याच्यात ऍड करावं लागेल, राईट. तर ह्या एकूण 1 2 3 4 5 5 कॅटेगरी आहेत. या 5 कॅटेगरीमध्ये तुम्ही ज्याच्यात असाल त्याचे व्यवस्थितरित्या डॉक्युमेंट जमा करून ठेवणं गरजेचं आहे. परत एकदा EWS बद्दल सांगेन, EWS केंद्राचं वेगळं असतं आणि महाराष्ट्राचं वेगळं असतं, सो त्याच्याबद्दल तुम्ही तयार राहा. सेंट्रलच्या एक्झामला फक्त कॅटेगरी विचारतात, कास्ट विचारली जात नाही. हा परत एकदा मुद्दा तुमचा क्लिअर करतो. सेंट्रल डोमासाईल फक्त 10वी सनदवरून काढता येऊ शकतं, सो त्याच्यात काही डाऊट नाहीये, काही अवघड पण नाहीये. चलो, बाकीच्या सगळ्या गोष्टी कळल्या तुम्हाला, हे सगळ्या गोष्टी क्लिअर ठेवायच्या आहेत, राईट. कोणतीही परीक्षा असेल, काही असेल, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला ॲज it is cover ठेवायचे आहेत. चला डन. आता तुमच्या एक एक पॉईंटसाठी मी तुम्हाला तुमचे प्रश्न वाचतो आणि तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. डन, चलो कोई बात नाही. आज मी सेंट्रलचे सगळे सांगितले, होप सो सगळ्यांनी एक फाईल मात्र 100% बनवणं गरजेचं आहे, राईट. डायव्होर्स जागा आहे सर, डायव्होर्ससाठी जागा नसतात, डायव्होर्स वुमनसाठी आणि विधवा महिलांसाठी एजमध्ये रिलॅक्सेशन असतं मुलींना. ओके, डायव्होर्ससाठी आणि विधवांसाठी एजमध्ये रिलॅक्सेशन. EWS central आणि महाराष्ट्राचं, हां आता सांगितलं मी. पेड बॅचमध्ये जिओग्राफीचे लेक्चर नाही का विशाल भाऊ? पेड बॅचमध्ये जिओग्राफीचे लेक्चर कपिल सर लाईव्ह घेतील. ओके, लाईव्ह कंप्लीट करून घ्या तुम्ही. डन. अजून MPSC clerk नाही बाळा, मला ते MPSCचं काही सांगता येणार नाही, मी सेंट्रलच्या बाबतीमध्ये जास्त मार्गदर्शन करतो. ओके चला. सर पोलीस भरतीत SEBC पावतीवरती फॉर्म भरता येतो का? सांगितलं ना तुम्हाला, त्यांनी फॉर्म भरा म्हणले ना, सगळ्यांना सांगितले. ओके, तरी सुद्धा मी तुम्हाला आणखी एक सांगेन, पोलीस भरतीचे सगळे पोरं फॉर्मबद्दल किंवा काही डाऊट असेल, निलेश राठोड सर तुम्हाला मदत करतील. ओके, फॉर्मवरती भरता येऊ शकतं. EWS निघेल का केंद्रासाठी? उमेश भाऊ चेक करावं लागेल बरं का मित्रा, चेक करावं लागेल एकदा.
हां, चला, RPFसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची कास्ट सर्टिफिकेट लागेल का? कोणत्या कास्टमध्ये आहात मित्रांनो? तुम्हाला ॲक्च्युली ना तुमचं जे कास्ट आहे तीच कास्ट तिथं पण हे होत असते, शो होत असते. फक्त महाराष्ट्रातले जे काही इतर कास्ट आहेत ज्या OBCमध्ये येतात सेंटरमध्ये, SC ST तर ॲज it is येते, त्याच्याबद्दल नो डाऊट. ओपन आणि EWSचे पोरांना तुम्हाला माहितीच आहे. बाकीच्या महाराष्ट्रामध्ये जे काही कॅटेगरीज आहेत त्या मोस्टली OBCमध्ये आपल्याला दिसतात तिथं. ग्रुप डीच्या जागा कधी आहे? ग्रुप डीचं दणक्यात फॉर्म सुटतील पोरांनो, तयारीत राहा. फक्त फक्त त्याला ITI लागेल का नाही एवढा एकच तुम्हाला फक्त मला डाऊट आहे. ओके, ITI लागलं तर तुमच्यापैकी बरेचसे पोरं आउट झाले, ITIवाले फक्त पोरं इन झाले. इतके दिवस ग्रुप डीला ITI नव्हता, पण यावर्षी लागेल असं म्हणतायत सगळेजण. ओके, फिमेल नापास झालं मिळालेलं का सर? म्हणजे ठीक आहे. अजून सर मी कमांडो क्लास लावला आहे पण TCची परीक्षा देण्यासाठी कोणते सब्जेक्ट आहेत? Commando class, combo class, combo बॅचमध्ये बाळा TC करून जाते तुझं. मी कमांडो वाचलं, कॉम्बो बॅचमध्ये तुमचं सगळंच करून जातं, TC BC सगळंच होतं. ओके, डोमासाईल ऑफ महाराष्ट्र एकदा काढून ठेवायचं बस. RPF exam कधी होईल? RPF एक्झामबद्दल बाळा पृथ्वी मी 3 दिवस झाले व्हिडिओ कंटिन्यू बनवतोय ना बाळा. फॉर्म भरायला आजपासून सुरुवात झाली पृथ्वी, है ना. आजपासून RPF एक्झामचे फॉर्म भरायला सुरुवात झाली. कदाचित अजून 3 महिने ते 4 महिने तुम्हाला एक्झाम होण्यासाठी लागतील. ओके, चला अजून ITI आहे, व्हेरी गुड, छान. मॅरिड वुमन सर्टिफिकेट कोणाच्या नेमनं काढावं? बघा, मॅरिड वुमन आहात परंतु किती दिवस झालेत लग्नाला हे पण महत्त्वाचं आहे. आणि शक्यतो मला असं वाटतंय की तुम्हाला उद्या फ्युचरमध्ये अडचण यायची आणायची नसेल तर मला असं वाटतं की तुम्हाला उद्या डॉक्युमेंट चेंज करत बसण्यापेक्षा वडिलांच्या नावानं काढलेलं कधी चांगलं, कारण माझी वाईफ अजून पण तिच्या वडिलाच्या नावानंच परीक्षेचे फॉर्म भरत असते. ओके, तुम्हाला ते जरा बेटर असेल, नाहीतर परत एकदा हे डॉक्युमेंट चेंज, ते डॉक्युमेंट चेंज, असं चेंज तसं चेंज मध्ये तुम्हाला जास्त अजून मेहनत घ्यावं लागते. ओके, सो it's better की फादरच्या नावानं तुम्ही जर फॉर्म भरला तर छान असेल. ओके, डोमासाईल सेंट्रलचं वेगळं, नॅशनॅलिटी, हां नॅशनॅलिटी चालतं, नॅशनॅलिटी चालतं. ओके, ते महाराष्ट्राचे सांगितले मी तुम्हाला. एक्स सर्व्हिसमॅनला काय ठीक राहील सर, SI की कॉन्स्टेबल? भाऊ दीपक, भाऊ दीपक सर, SI कधी पण चांगलं ना, SI कधी पण चांगलं, फक्त SI मध्ये कॉम्पिटिशन जास्त आहे. ओके, SI मध्ये कॉम्पिटिशन जास्त आहे. एक्स सर्व्हिसमॅनला आहे ना सगळ्या वॅकन्सी आहेत, सगळं आहे. ओके, कुठे गेलं जाहिरात? ठीक आहे, जाहिरात गेली, डन, ठीक आहे, कोई बात नाही. तुम्ही जर SI काढली तर पोस्ट खूप खूप कौतुक आहे तुमचं, है ना. SI काढू शकतात तुम्ही, 10% वॅकन्सी आहे तुम्हाला एक्स आर्मीला. एक्स आर्मी तुमच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवतो मी.
गझित असेल तर चालेल का? गॅझेट म्हणायचे का तुम्हाला? चला, आज लेक्चर आहे का 10ला? आहे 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 आहे, 100%. ITI for group D is necessary. हो कृष्ण कन्हैया, 2 वर्ष मागचे कॅन्सल केले त्यांनी, यावर्षी काय करतात बघूयात. NTD centre OBC आहे कोणत्या सर्टिफिकेटला आहे? NTD centre OBC लक्षात नाही आलं. NTD centre म्हणजे चला, RPF fees वापस मिळेल का? म्हणले त्यांनी ह्याला जर तुम्ही एलिजिबल झाले CBTला तर भेटेल असं म्हणले ना. 500 रुपये फीस आहे ओपनची, त्यातले 400 रुपये तुम्ही CBTला एलिजिबल झाले तर भेटणार. चला, इलेक्ट्रिशियनचा डिप्लोमा झाला, रेल्वेवरती फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती आहे? 1 महिना आहे अजून, आजपासून 1 महिना फॉर्म भरू शकतात. ओके, चला मंडळी, सगळ्यांना सांगणार आहे, सगळेजण जेवढे लाईव्ह आहात त्या सगळ्या पोरांनी व्हिडिओला लाईक मारा, फटाफट पोरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. ओके, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. इथं आपण थांबूयात, परत भेटूयात महत्त्वाच्या सेशन सहित. आता 9 वाजता लगेच 10 मिनिटानं माझं सेशन आहे. कुठं? तर माझं सेशन आहे ॲपवरती पोलीस भरतीचं. 10 वाजता यूट्यूबवरती परत मोफत सेशन असेल तुमचं रेल्वे भरतीसाठीचं. डन. तर भेटूयात रात्री 10 वाजता यूट्यूबला आणि आता 10 मिनिटानंतर आपल्या ॲप्लिकेशनला. ओके, चलो ठीक आहे, इथे मी थांबतोय. Have nice good night, take care, bye.